गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये तिघात लढत चालू आहे. त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडं 2 गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याला पळतात पुरंदावडे माळशिरसकर आणि पड्याला पळतात पिसेवाडी खर. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलते नंद्या आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. वळवा मागा लगे 4 वळवायचं आहे, मागा लगे 4 वळवा. गाडी क्रमांक 3 चा निकाल, गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शिवराजित श्रीराम पालवे पुरंदावडे सदाशिवनगर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या 4 लावून घ्या बापू. 4 मध्ये 1 ला संत बाळूमामा प्रसन्न कुमारी समीक्षा रावसाहेब खोडे सदाशिवनगर, 2 ला वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस.